नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर आज आपण किचनमध्ये जर देवघर असेल तर काय गोष्टींची काळजी घ्यायला हवी ते आपण बघणार आहोत. बघा, ज्यावेळी आपल्यावर काही मोठे संकट कोसळते तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण आपलं मन मोकळं करतो, अगदी रडतो, हक्काने आपल्या देवाशी भांडतो, त्यांना प्रश्न विचारतो. ती जागा म्हणजे आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मामध्ये घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळेच घरात देवतांसाठी मंदिर बनवले जाते किंवा देवांसाठी मंदिर बनवले जाते. बऱ्याच घरांमध्ये आजकाल सेपरेट खोली किंवा जागा ठेवली जाते, पण आजकाल फ्लॅट सिस्टम किंवा जागा कमी असल्या कारणाने घरात अनेक जण त्यांचं देवघर किचनमध्ये किंवा हॉलमध्ये सुद्धा बनवतात. देवांचे जे ठिकाण पावित्र्य म्हणून तेथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. पण काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या पण आहेत. हे बघा, मी पण मुंबईत होते तेव्हा मी अगदी साडेतीनशे स्क्वेअर फीटच्या घरात राहत होते आणि ऑलमोस्ट सगळं किचन लहान होतं, त्यामध्येच माझं वॉशिंग मशीन होतं, फ्रीज होता, किचन कट्टा होता, एक छोटंसं सिंक होतं, त्याच्यामध्येच कॅबिनेट्स होते आणि तिथंच आमच्या फ्लॅट ओनरनी देवघर केलेलं. पण मला वाटलं की हॉलमध्ये त्यातल्या त्यात जागा खूप चांगली होती, सो मी ते त्यांना विचारून हॉलमध्ये शिफ्ट केलं. तर माझं पण जनरली मुंबईमध्ये आपण बघतो की भिंतीवरच टांगलेलं देवघर असतं आणि मी तुम्हाला खरं सांगू का, माझं पण तसंच होतं. त्यामध्येच मी स्वामींची मूर्ती ठेवून सगळी पूजा दोन वर्ष मी तिथंच केलेली आहे. हे बघा, मुंबईमध्ये राहायला जागा मिळणं हेच खूप मोठं आव्हान आहे. त्यामध्ये मंदिरला जागा बनवणं हे खूप मोठी चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि मी त्यातनं गो थ्रू पण केली. पण येस, मी आता तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही ऐका आणि शक्य होईल तितक्या तुम्ही फॉलो करा. तर आता बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की किचनमध्ये दिशा कोणती ठेवावी. तर तुम्ही किचनमध्ये मंदिर ठेवत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. ही दिशा शुभ मानली जाते आणि त्यामुळे चांगल्या गोष्टी आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. या दिशेला मंदिर ठेवल्यास सौभाग्य आणि लाभसुद्धा होतो. तर दक्षिण दिशेला देवघर कधीच असू नये हे लक्षात ठेवा. आपल्याला जर ईशान्येला ठेवायला जमलं नाही तर पूर्व पश्चिम ही दिशा आपण ही या दिशांमध्ये तुम्ही जर तुमचं देवघर किचनमध्ये ठेवलं तर चालतं. तर आपण आता थोड्या गोष्टी बघायच्या आहेत किंवा पाळायच्या आहेत. जर आपलं देवघर किचनमध्ये आहे तर ह्या गोष्टी तुम्ही नक्की पाळा.
बरं, आता जर तुम्ही किचनमध्ये मंदिर ठेवणार असाल तर त्याचा रंग लाल असावा. जनरली आपल्या धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला गेला आहे. हा अग्नितत्वाचा रंग आहे, त्यामुळे किचनमध्ये लाल रंगाचं देवघर जर तुमचं किचनमध्ये असेल तर ॲटलिस्ट लाल रंगाचं देवघर तुम्ही ठेवा किंवा त्याला वर लाल पेंट करून घ्या. तुम्हाला लाल रंग ठेवायचा नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं किंवा तपकिरी रंगाचं हे असे पण ऑप्शन्स आहेत तुम्हाला. तुम्हाला जसं जमेल, जसं शक्य होईल तसं तुम्ही करा. बघा, किचनमध्ये आता जर तुम्हाला तुमचं तुमचे देव ठेवायचे असतील किंवा देवघर ठेवायचं असेल तर तो दोष जाण्यासाठी तुम्ही एवढंच तर नक्की करू शकता. आता पहिली गोष्ट म्हणजे पिरियड्स आले तर किचनमध्ये जाणं टाळावं, पण आजकालच्या जगात तर ते शक्य नाही आहे, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी काम असतं किंवा आपण असं नाही म्हणू शकत की बाई तू एक तीन दिवस तिकडं बस, मी बाकीचं सगळं करते. आजकाल ते शक्य नाही आहे. तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही जिथं तुमचं देवघर आहे किचनला लागून तिथं तुम्ही एक पार्टिशन करून घ्या, जेणेकरून तुमची सावली किंवा तुमचा हात देवांना लागणार नाही किंवा तुम्ही जे खाण जेवण बनवताय किंवा जर भांडी घासताय तिकडे तर काही अन्न तिकडं उडणार नाही किंवा ते पाणी तिकडे उडणार नाही. तेवढीच फक्त तुम्ही एक काळजी घ्या. जमलं तर एक ग्रेनाईटचं पार्टिशन करून घ्या, याचा खूप तुम्हाला फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जर घरी नॉनव्हेज तुम्ही जर किचनमध्ये बनवत असाल तर शक्यतो किचनमध्ये देवघर ठेवू नका. तुम्ही देवघर हॉलमध्ये शिफ्ट करा. हा एक चांगला अल्टरनेटिव्ह ऑप्शन आहे किंवा अल्टरनेट ऑप्शन आहे. किचनमध्ये न ठेवता तुम्ही देवघर हॉलमध्ये ठेवू शकता. जर अगदीच तुम्हाला शक्य नाही तर मी जसं म्हटलं तसं पार्टिशन करून घ्या. किचनमध्ये कायम स्वच्छता राखा जर तुम्ही नॉनव्हेज बनवत असाल तर. <clears throat> आणि दररोज न चुकता किचनमध्ये प्लीज गोमूत्र घाला. तिसरी गोष्ट, जर तुमचं देवघर किचनमध्ये असेल तर सिंकमध्ये रात्रीची आपली खरकटी भांडी असेल ना ती प्लीज ठेवू नका. तुम किंवा तुम्ही काम करू शकता, तुमच्या जर ताई म्हणजे ज्या भांडी घासतात त्या ताई जर दुसऱ्या दिवशी सकाळी येणार असतील तर तुम्ही छान एक छोटासा टब घ्या, त्यामध्ये सगळी खरकटी भांडी जी सिंकमध्ये आहे ती तुम्ही घाला आणि जिथं तुम्हाला किचनमध्ये अगदी कोपऱ्यात छोटी जागा असेल तिथं ठेवा किंवा तुम्ही आयदर तुमच्या वॉशरूममध्ये नेऊन किंवा बाथरूममध्ये नेऊन ठेवा, जेणेकरून तुमचं सिंक साफ राहील आणि किचन साफ राहील. हे गोष्ट नक्की लक्षात ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघर देवघरासमोर गॅस शेगडी नसावी किंवा गॅससमोर देवघर नसावं, कारण तुमची पाठ कायम देवाकडं होते. देवघर तुमच्या किचनच्या कॅबिनेटमध्ये सुद्धा नसावं, म्हणजे वर तुम्ही डबे ठेवलेत, खाली डबे ठेवलेत, मध्ये देव ठेवलेत, असं अजिबात करू नका. छोटं का होईना तुम्ही सेपरेट देवघर मांडण्याचा प्रयत्न करा.
इथं मी आता हे रेफरन्स पिक्चर घातलेलं आहे. इथं जसं त्यांनी पार्टिशन टाकलेलं आहे ना तसं तुम्ही नक्की टाकून घ्या. तुम्ही भले ग्रेनाईटचं टाका, कुठली फरशी टाका, काहीही करा, पण एक पार्टिशन नक्की असावं. पाचवी गोष्ट म्हणजे देवघर किचनच्या ओट्याखाली कधीच नसावं. आपण नॉनव्हेज बनवतो, आपले पिरियड्स असतात, सो आप आपण त्या किचनमध्ये आपण तिकडे ती जागा आहे तिथे वावरतो. त्यामुळे ओट्याच्या खाली केवढीही मोकळी जागा असेल तर प्लीज तुम्ही देवघर तिथं ठेवू नका. आता सहावी गोष्ट म्हणजे लोक बरेच लोक म्हणतात की चप्पल घालून तुम्ही किचनमध्ये जाऊ नका, पण मला माहिती आहे थंडी असते, खूप लोकांना सायटिकाचा त्रास आहे, टाचा दुखतात, आपल्या घरी आजी असतात ज्या खूप म्हाताऱ्या असतात, पण त्यांना चप्पल घालणं किंवा सवय झालेली असते. तर तुम्ही जिथं तुमचं देवघर आहे तिकडं चप्पल घालून जाऊ नका, किंवा तुम्ही खाली एक छान फ्लोअर मॅट ठेवा किंवा पायपुसणं ठेवा किंवा सॉक्स घाला, हे तुम्ही नक्की करू शकता. सातवी गोष्ट म्हणजे तुमच्या हॉलमध्ये जर जागा असेल तर तिथं देवघर नक्की करा. भले तुम्ही ईशान्य कोपऱ्यात करा, जर नसेल तर तुम्ही पूर्व पश्चिम करा, दक्षिणेला मात्र करू नका. तर बघा, या काही सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण नक्की पाळू शकतो आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवून नकारात्मक ऊर्जा कमी करू शकतो आणि देवघराचं पावित्र्य पण राखू शकतो. जेवढं जमेल तेवढ्या गोष्टी पाळा आणि मग बघा तुम्हाला किती फरक पडतोय ते. तुम्हाला हा फरक नक्की जाणवेल. मी असं नाही म्हणत की किचनमध्ये तुम्ही देवघर ठेवू नका, मला पण माहिती आहे की जागेचा खूप प्रॉब्लेम आहे, पण जर किचनमध्ये जर देवघर असेल तर ह्या मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या नक्की पाळा. अगदी सिम्पल आहे आणि सहज तुमच्याकडून त्या शक्य होऊन जातील. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shree swami samarth.